कोपरगाव तालुक्यामध्ये दोन ठिकाणी छापा टाकून अवैध गुटखा वाहतूक करणारे व विक्री करणाऱ्या आरोपींकडून 2,43,716 रुपये किमतीचा मुद्देमाल अहिल्यानगर स्थानिक गुन्हा शाखेकडून हस्तगत. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध गुटखा विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हा शाखेस आदेश दिले होते. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस अंमलदार राहुल द्वारके, भीमराज खरसे, राहुल डोके, बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालनकर, सतीश भवर, प्रमोद जाधव, प्रशांत राठोड यांचे पथक तयार करून त्यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध गुटखा विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. वर नमूद पथकाने कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध गुटखा कब्जात बाळगून वाहतूक करणाऱ्या व पान मसाला गुटखा विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकून पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात आली. कोपरगाव शहर 584/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 123, 223, 274, 275 3(5) प्रमाणे प्रमोद साजन बोथरा, मुस्ताक अब्बास सय्यद, 2,28,080 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात 2,00,000 रुपये किमतीची स्विफ्ट गाडी व 28,080 रुपये किमतीचा गुटखा. कोपरगाव शहर 583/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 123, 223, 274, 275 3(5), योगेश विजय कटाळे, नामदेव संजय पगारे, 15,636 रुपये किमतीचा गुटखा. एकूण 2,43,716 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.